हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, मी वांग्याचं भरीत बनवणार आहे थोडं वेगळ्या पद्धतीने. तर पहा मी कसं बनवते ते. तुम्हाला जर हे माझं वांग्याचं भरीत आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी या वांग्याला पहिले उभे काप दिलेले आहे, तेल लावून हे वांग मी आता भाजून घेते. हे पहा, आता वांग भाजतंय तोपर्यंत मी कांदा चिरून घेतलेला आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे उभा असा, बारीक टोमॅटो चिरून घेतलेला आहे एक, आणि थोडासा वाटाणा घेतलेला आहे. तर पहा, हे वाटाणा घालायचा आहे आपल्याला भरीतमध्ये, खूप छान लागतो. आणि एक महत्त्वाची टीप, टोमॅटो कधी पण भाजीला घालताना त्यातल्या बिया काढायच्या आधी आणि मगच टोमॅटो चिरून घालायचा आहे. बिया आपल्या शरीरासाठी चांगल्या नसतात, त्यांनी स्टोन वगैरे होण्याची शक्यता असते. तर आता आपलं वांग भाजून झाले का पाहूया. हे पहा, व्यवस्थित आपलं सगळं वांग भाजून झालेलं आहे. हे बघा, हे दाबलं का दाबतंय लगेच, म्हणजे याचा अर्थ आपलं वांग भाजून झालेलं आहे. आता हे काढून घेऊया. आता हे वांग थंड होय झालं का त्याचं काळी साल काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली. त्यात एक चमचा तेल घालूया. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. त्यात एक चमचा मोहरी घालून घेऊ. हे पहा, आपली मोहरी तडतडली की लसूण घालायचं आहे. आता बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एक कांदा चिरून घेतलेला आहे मी. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, आपला कांदा झालेला आहे. आता बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालू. वाटाणे घालू. एक छोटी वाटी मी वाटाणा घेतलेला आहे. आता चवीनुसार मीठ घालू. मीठ घातलं म्हणजे काय होतं, वाटाणा आणि टोमॅटो पटकन शिजतो. चांगलं मस्त परतून घ्यायचं आहे. वाटाणा आणि टोमॅटो शिजेपर्यंत झाकण ठेवून घेऊया.
हे मी झाकण काढून घेतलेलं आहे. मंद गॅसवर चांगला आपला वाटाणा आणि टोमॅटो शिजू द्यायचा आहे. आता याच्यात आपण मसाले घालूया. मीठ तर घातलेलं आहे, थोडीशी हळद, कांदा लसूण मसाल्यानं भरतामध्ये खूप छान लागतो. थोडंसं लाल तिखट, ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता पुन्हा याच्यावर झाकण ठेवूया. गॅस हा मंदच ठेवायचा आहे, मग मऊशीत असा वाटाणा शिजतो. वाटाणा, टोमॅटो, कांदा चांगला शिजेपर्यंत आपण हे वांग पहा मॅश करून घेऊ चांगलं. चांगलं असं मॅश करून घ्यायचंय. आता चांगले 1-2 मिनटं झाले, 2-3 मिनटं झालेले आहेत. आपला कांदा वाटाणा शिजलेला असेल. आता झाकण काढून पाहूया. छान असा सुगंध पण सुटलेला आहे बघा, किती छान मसाला भाजलेला आहे. वाटाणा शिजलाय का बघतीये. हे बघा, छान असा वाटाणा झालेला आहे. आता आपण हे वांग घालून घेऊया मॅश केलेलं. ह्या पद्धतीने करायचं, अजून मॅश होतं. खूप टेस्टी लागतं हे वांग्याचं भरीत बाजरीच्या भाकरीबरोबर. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता पुन्हा 1-2 मिनिटं झाकण ठेवून देऊया, म्हणजे सर्व मसाले आपल्या वांग्यामध्ये उतरतात आणि छान चव लागते. तर झाकण काढून पाहूया.
हे बघा, आपलं वांग्याचं भरीत रेडी आहे. वांग्याच्या भरताची रेसिपी तयार आहे. आता फक्त थोडीशी कोथिंबीर घालूया आपण वरून, अजून भरताची टेस्ट वाढते मग आपल्या. वाटाणा घालून वांग्याचं भरीत एकदा करून पहा, एकदम चविष्ट असं हे भरीत तयार.